संपूर्ण कुटुंब साक्षगंधासाठी गेलं असता घराचं कुलूप तोडून चोरी करणाऱ्या 3 संशयित आरोपींना पारडी पोलिसांनी अटक करून जवळपास 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुरुदेव उर्फ मिरची जांभुळे या मुख्य संशयित आरोपीसह 2 संशयित आरोपींना पारडी पोलिसांनी अटक केली आहे. नागपूरच्या पारडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेनगर परिसरामध्ये राहणारे फिर्यादी नंदकुमार लिमजे हे कुटुंबासह साक्षगंधाच्या कार्यक्रमाकरिता गेले असता त्यावेळी घरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. हे कुटुंब घरी आले असताना त्यांना चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. लिमजे यांनी पारडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आणि त्यानंतर तपास हा सुरू करत असताना गुप्त माहितीवरून तिन्ही संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संशयित आरोपींकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि इतर साहित्य असा एकूण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल यावेळी पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे.
पारडी पोलीस स्टेशनला 23 तारखेला रिपोर्ट आली नंदकिशोर लिमजे यांची की ते बाहेर साक्षगंधाला गेले होते. त्यानंतर परत आल्यावर त्यांना घर कुलूप तुटलेला दिसला आणि घरचं भरपूरसं सामान चोरीस गेलेलं दिसला. त्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा नोंद करून आरोपींचा शोध DB party PSI Kolhare आणि आमच्या पथकामार्फत सुरू होता. पेट्रोलिंग दरम्यान संशयित आरोपी मिळून आला. त्याचं नाव आहे गुरुदेव उर्फ मिरची जांभुळे, वय 20 वर्ष. त्याच्यासोबत इतर 2 आरोपी आहे, एक 18 वर्षाचे आहे, एक 22 वर्षाचे आहे. जेव्हा त्यांना आपण विचारपूस केलं, ताब्यात घेतला आणि नंतर अटक करून PCR घेतला. त्यानंतर त्यांनी आपल्या गुन्ह्यात जे जे त्यांनी चोरीस केलेले मुद्देमालचं सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी एकूण आम्हाला 3 गुन्ह्यात माहिती दिली की त्यांनी आमच्या हद्दीत पार्टीमध्ये 3 गुन्हे केले आणि 3 गुन्ह्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, इवन घरातले देवघरातले देव, दिवे, सायकल, TV, इतर साहित्य असं भरपूर साहित्य त्यांनी चोरून नेलेलं होतं. तर अशा मोठून एकूण 1,13,200 रुपयाचा माल रिकवर झालेला आहे आणि आमच्या DB पथकाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर, त्याचप्रमाणे joint sir Nisar Tamboli sir, north region Pramod Shewale sir, DCP zone 5 Shri Kadam sir, ACP Kshirsagar sir, आम्ही स्वतः पोनी नंदा मनगटे, PSI Kolhare आणि DB पथकातले शैलेश आणि इतर कर्मचारी जे आहेत या सर्वांनी ह्या तपासामध्ये खूप मदत केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.